मराठा क्रांती मोर्चा सोलापूर व छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती सोलापूर तर्फे आत्मक्लेश आंदोलन राजकोट सिंधुदुर्ग येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याने मराठी क्रांती मोर्चा सोलापूर व छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती सोलापूर तर्फे संबंधितांवर कारवाई करण्यासाठी आत्मक्लेश आंदोलन करण्यात आले याप्रसंगी मराठी क्रांती मोर्चा व छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पोसवला याच्यासाठी आपण आता आत्मकडे आहे काय नेमकी सरकारकडे मागणी असणार मराठा क्रांती मोर्चा सोलापूर आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती सोलापूर यांच्या वतीनं राजकोट मालवण जिल्हा सिंधुदुर्ग महाराष्ट्र या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा नाविक दलानं उभा केला होता आणि सदरू पुतळ्याचं उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं तो पुतळा काही कारणास्तव त्या चबुतऱ्यावरून खाली पडून भंग पावला ते चित्र तमाम शिवप्रेमींना मग तो कुठल्या जाती धर्माचा असताना खूप वेदना झालेले आहेत मनाला चटकाला लागणारी घटना आहे इतकी वाईट घटना या महाराष्ट्रात घडली नाही भारतात घडली नाही पूर्ण जगात घडलेली नाही अशा पद्धतीची ही घटना घडलेली आहे अत्यंत निंदनीय प्रकार घडलेला आहे आणि या प्रकारामध्ये ज्यांनी ते चबुतरा तयार केला आहे पुतळ्याचं काम कोणी केलं आहे अशी शंका येते की त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे तर असे जे कोण व्यक्ती असेल त्या शासनानं त्यांचा शोध घ्यावा त्यांच्यावर कठोर कारवाई करून ताब्यात घेण्यात यावं अशी मराठा क्रांती मोर्चा आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती यांची मागणी आहे आणि हे झालेल्या वेदना व्यक्त करण्यासाठी आम्ही आज छत्रपती शिवाजी महाराज चौक सोलापूर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाजवळ आम्ही आज आत्मक्लेश आंदोलन घेण्यात आलेलं आहे आणि हे आंदोलन सध्या चालू आहे सरकार कुठंतरी दोषी वाटत सरकारचा दोष थोडा बहुत दिसून येतो तसं बघायला गेलं तर ही नाविक दलाची जबाबदारी होती ते पुतळा उभा करण्याचं काम जे आहे ते नाविक दलाचं आहे नाविक दलानं ना त्यांनी ते एक दोन अधिकाऱ्यांची मला वाटतं त्यांचं ते लेफ्टनंट कर्नल या दर्जाचे आहेत त्यांच्यावर ते पूर्ण त्याचा अभ्यास करून अहवाल देण्याची जबाबदारी त्या दोन अधिकाऱ्यांच्यावर दिलेली दिलेली बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद